ठाण्यातील Kasarvadavali मधून आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. Kasarvadavali मधील लेबर कॅम्पमध्ये आरोपी मोहम्मद अलियान लपलेला होता आणि तिथूनच त्याला बेड्या ठोकण्यात आलेल्या आहेत. पोलिसांची अनेक पथकं यासाठी कार्यरत होती. Kasarvadavali मध्ये त्याला बेड्या ठोकण्यात आलेल्या आहेत. तिथल्या जंगलामध्ये तो लपलेला होता. मोहम्मद अलियान असं त्याचं नाव आहे. पोलिसांना त्याची माहिती मिळाली आणि त्यानंतर त्यांनी सापळा रचला आणि त्याला अटक केलेली आहे.
रात्री आले ते 8 वाजता. तिथं पूर्ण पहिला असे लेबर कॅम्पात गेले, तिथं नाही भेटला. तिथून मग इथं आले ते आम्हाला विचारत इथं कोण राहतो का काय. मी बोललो दादा आम्ही इथं शेतीवाडी आमची आहे, आम्ही बघतो, आम्हाला काय माहिती नाही कोणी काय केलंय, असेल तर बघून घ्या. बोलले इथं भेटणार तर तुम्हाला, भेटला तर नशीब. मग ते गेले रात्री, शोध काढलं, शोध काढलं, नाही भेटलं त्यांना. मग वापस गेले ते तिथून, मग इथं भेटला तो या साईडला. मग तिथून त्यांना पकडून आणले ते 3:30च्या का ते 3च्या दरम्यान त्यांना तो भेटला गुन्हेगार.
तुम्हाला काय माहिती होतं का इथं कोणी लपलेलं आहे?
नाही, अजिबात नाही. आणि वाटणार बी नाही का जंगलात कोण आहे.
तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी. मनोज, पोलिसांनी सापळा रचून त्या आरोपीच्या मुसक्या आवळलेल्या आहेत. तुम्हाला या संदर्भात काय आणखी डिटेल्स माहिती आहेत का?
अगदी बरोबर आहे. Saif Ali Khanवर हल्ला झाल्यानंतर जवळपास 70-72 तासानंतर हा आरोपी जो आहे तो पोलिसांच्या ताब्यात आलेला आहे. परंतु पोलिसांनी अद्याप त्याला हाच तो आरोपी आहे असं जरी जाहीर केलं नसलं तरी पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार हाच तो आरोपी आहे ज्याला पकडण्यात आलेला आहे. त्यांनी आकाश दास असं नाव विजय दास असं नाव सांगितलेलं आहे, परंतु त्याचं नाव सुद्धा वेगळं असल्याची माहिती समोर येत आहे. त्याची पोलीस खातरजमा करत आहेत. त्याला सध्या खार पोलीस स्टेशन या ठिकाणी आणण्यात आलेला आहे. सीसीटीव्हीच्या माध्यमातून त्याचबरोबर इतर जे सगळे पुरावे, तांत्रिक पुरावे मिळाले होते, त्या पुराव्याच्या आधारावरच पोलिसांनी या आरोपीला ठाण्यातून अटक केलेला आहे.
अगदी
यासाठी 20 पथकं तयार करण्यात आली होती.
अगदी
वेगवेगळ्या ठिकाणी हा जाऊन हुलकावणी देत होता पोलिसांना, परंतु अखेर पोलिसांनी त्याला बेड्या घातलेल्या आहेत आणि पोलीस आता प्रसार माध्यमांशी संवाद साधून या संदर्भात अधिकृत घोषणा करतील.
अगदी अगदी धन्यवाद मनोज आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. आणि या संदर्भात आणखी माहिती आपण घेणार आहोत आमच्या प्रतिनिधी मनश्री पाठक यांच्याकडून. मनश्री, थोड्याच वेळात पत्रकार परिषद सुद्धा पोलिसांची होणार आहे, या संदर्भातला खुलासा ते करणार आहे. तुमच्याकडे काय अधिकचे डिटेल्स आहेत?
सध्या बांद्रा पोलीस स्टेशन या ठिकाणी mumbai पोलिसांची पत्रकार परिषद आयोजित करण्यात आलेली आहे आणि या घटनेला घेऊन अनेक प्रश्न माध्यमांच्या मनात आहेत, जनतेच्या मनात आहेत. त्या प्रश्नांना उत्तरं मिळत आहेत का या पत्रकार परिषदेतून, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. ज्या हल्लेखोराला ताब्यात घेण्यात आलेला आहे त्या हल्लेखोराने स्वतःहून आपल्या गुन्ह्याची कबुली दिली आहे असं सांगितलं जात आहे. याची पुष्टी mumbai पोलीस आज या पत्रकार परिषदेत करतायत का हे बघणं महत्वाचं आहे. विशेषतः सीसीटीव्ही फुटेजमधून जी छबी टिपली गेली होती तो हल्लेखोर हाच आहे का याची पुष्टी सध्या करणं गरजेचं आहे. खार पोलीस स्टेशन या ठिकाणी सध्या या आरोपीला ठेवण्यात आलंय, या हल्लेखोराला ठेवण्यात आलंय. त्याची सातत्यानं चौकशी ही सुरूच आहे. वेगवेगळे दावे, वेगवेगळे जबाब या संपूर्ण घटनेच्या दरम्यान नोंदवले गेले होते. या जबाबांची माहिती सुद्धा mumbai पोलीस आज देतील. सगळ्यात महत्त्वाचा जो प्रश्न आहे तो म्हणजे mumbai तल्या इतर सेलिब्रिटींच्या घराची सुद्धा अशाच प्रकारे रेकी करण्यात आली होती का? नेमका हल्ल्यामागचा उद्देश काय होता? खरोखरच चोरी करण्याच्या उद्देशानेच हा हल्लेखोर घरामध्ये पोहोचला आणि त्यानंतर हल्ला झाला असं काही झालेलं आहे का? या प्रश्नांची उत्तरं दिली जाणार आहेत. सोबतच या बिल्डिंगमध्ये असणारे वॉचमन असतील किंवा Saif Ali Khanचे कुटुंबीय असतील यांचे जे जबाब नोंदवलेले आहेत यामध्ये काहीशी विसंगती आढळते. या विसंगतीवर सुद्धा mumbai पोलीस आज कदाचित प्रकाश टाकू शकतात. त्यामुळे ही पत्रकार परिषद या घटनेकरता अतिशय महत्त्वाची आहे, कारण सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज याच डीसीपींच्या पत्रकार परिषदेतून आपल्याला ऐकायला मिळतील.
अगदी मनश्री, आता थोड्याच वेळात पत्रकार परिषद होणार आहे आणि त्यातून आणखी माहिती आपल्या समोर येणार आहे. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आता पुढचा जो तपास आहे तो कशा पद्धतीने होणार आहे, या आरोपीला कोर्टामध्ये हजर केलं जाणार आहे का?
अर्थातच नियमाप्रमाणे या आरोपीला कोर्टात सादर केलं जाईल. त्यापूर्वी मात्र या आरोपीची कसून चौकशी केली जाईल, कारण ज्या पद्धतीने जबाब देण्यात आलेले आहेत, करीना कपूरचा एक जबाब नोंदवला गेलाय, Saif Ali Khanच्या घरात काम करणारी जी महिला कर्मचारी होती लीमा नावाची जी व्यक्ती होती तिचा जबाब नोंदवला गेलेला आहे. या जबाबामध्ये काही विसंगती आहे का? आणि सगळ्यात महत्त्वाचं, हल्लेखोराने जर आपण स्वतःहून हा हल्ला केल्याची कबुली दिलेली असेल तर त्यामागचा नेमका उद्देश काय होता हे देखील तपासणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे हा हल्लेखोर खरोखरच त्या ठिकाणी हल्ला करायला गेला होता का की आणखी दुसरा कोणता व्यक्ती होता अशी देखील शंका आहे, कारण सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसणारा चेहरा आणि पकडण्यात आलेला आरोपी यांच्या चेहऱ्यामध्ये कितपत साम्य आहे असा एक प्रश्न पोलिसांसमोर आहे. आणि त्यामुळे जो हल्लेखोर स्वतः म्हणजे आपणच हा हल्ला केल्याची कबुली देतो आहे त्याच आरोपीने हा हल्ला केल्याचं जोपर्यंत निष्पन्न होत नाही तोपर्यंत ही चौकशी थांबणार नाही. आणि अर्थातच त्यानंतर या हल्लेखोराला कोर्टामध्ये सादर केलं जाईल, कोर्टापुढे उभं केलं जाईल आणि कदाचित त्याची आणखी कस्टडी mumbai पोलीस मागतील.
अगदी धन्यवाद मनश्री, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 taas.